नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्वच महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेचा Form भरला असून सदर योजनेचे पैसे म्हणजेच 3000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसेल तुम्हाला या चार गोष्टी करणे आवश्यक आहेत. मग या चार गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि या चार गोष्टी मित्रांनो तुम्ही घर बसल्या करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुमचे पॅन कार्ड हरवले असेल, फाटले असेल किंवा खराब झाले असेल तर तुम्ही घर बसल्या 5 मिनिटांमध्ये नवीन पॅन कार्ड काढू शकता. ते कसे काढायचे याचा व्हिडिओ लवकरच आपण घेऊन येत आहोत. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलवर जर प्रथमच आला असेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हास प्राप्त होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, प्रथम तुम्हाला या चार गोष्टी करणे आवश्यक आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक करणे गरजेचे आहे. तुमच्या आधारला जर तुमचा मोबाईल नंबर लिंक करायचा असेल तर प्रथम तुम्हाला तुमच्या Maha सेवा केंद्रामध्ये किंवा आधार सेंटरमध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथं जाऊन तुम्हाला जो तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे तो मोबाईल आणि तुम्ही स्वतः आणि तुमचं आधार कार्ड या तिन्ही गोष्टी तुम्ही Maha सेवा केंद्रामध्ये किंवा आधार सेंटरमध्ये जायचं आहे आणि तो आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आधारला लिंक करू शकता. ही गोष्ट जर तुम्हाला जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर कोणता लिंक आहे हे जर पाहायचं असेल तर ते कसं पाहायचं ते आता आपण पाहूया. प्रथम तुम्हाला तुमच्या गुगल सर्च इंजिन बारवर यायचं आहे. तिथं आल्यानंतर तुम्हाला इथे आधार असं टाईप करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला आधारची जी काही वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन करायची आहे. आधारची वेबसाईट ओपन झाल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर काही ऑप्शन दिसतील, ते ऑप्शन तुम्हाला इथं निवडायचं. आता ही आधारची वेबसाईट आहे मित्रांनो. ही आधारच्या वेबसाईट पहिल्या नंबरची जी आधारची वेबसाईट आहे त्या आधारच्या वेबसाईटवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो परत तुमच्यासमोर ओपन होईल. मित्रांनो, इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं आधार कार्ड डाउनलोड करे, म्हणजे आता इथं मराठीमध्ये दाखवत आहे, तर इथं आधार कार्ड आधार प्राप्त या ठिकाणी आधार कार्ड डाउनलोड करायचं आहे. तर मी जरासं याची भाषा बदलत आहे. अशा पद्धतीने आधारची वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथे गेट आधार नावाचा जो काही ऑप्शन आहे त्या गेट आधारच्या ऑप्शनमध्ये डाउनलोड आधार हा ऑप्शन आहे. तर डाउनलोड आधार या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो परत तुमच्यासमोर ओपन होईल. ती ओपन झाल्यानंतर मित्रांनो जराशी वेबसाईट ओपन व्हायला वेळ लागेल, पण ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर नेमकं काय करायचं ते आता आपण पाहूया. आता इथं तुम्हाला अशा पद्धतीनं तो इंटरफेस दिसेल. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे की माय आधारचे जे काही फुलासारखं ऑप्शन दिसतं या सत्यमेव जयतेच्या खाली, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं परत एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. आता इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं आधार की वैधता जाचे म्हणजेच आधार व्हेरीफाय हा काही ऑप्शन दिसतो, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे. मित्रांनो, जो काही तुमचा आधार नंबर असेल तो आधार नंबर न चुकता तुम्हाला टाकायचा आहे. परत त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला जो कॅप्चा दिसतो, जसा कॅप्चा आहे तसा तुम्हाला कॅप्चा इथं या ठिकाणी टाकायचा आहे. जसा कॅप्चा असेल, जसे अक्षरे स्मॉल असतील तसं स्मॉल, कॅपिटल जे काही असेल तसं. आणि खाली आगे बढे या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा इथं तुम्हाला आधार नंबर दाखवेल. आधार नंबर दाखवल्यानंतर तुमचं जे काही लिंक आहे ते लिंक दाखवेल. त्यानंतर महाराष्ट्र तुमचं जे काही राज्य असेल ते राज्य दाखवेल आणि तुमचा मोबाईल नंबर इथे दाखवेल. जर तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर इथं नुल असं ऑप्शन तुम्हाला दाखवेल. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही हे घरबसल्या तपासू शकता. आता मित्रांनो, आपल्याला दुसरी एक गोष्ट करायची आहे की तुमच्या खात्याला तुमचं बँक लिंक आहे का नाही, सॉरी तुमच्या आधारला तुमची बँक कोणती लिंक आहे हे देखील आपल्याला चेक करायचं आहे. आता मित्रांनो, तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे हे कसं बँक बघायचं ते आपण नंतर न पाहणार आहोत. त्याच्या अगोदर तुमच्या अकाउंटला किंवा तुमच्या आधारला जर बँक लिंक नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे त्या खात्याला आधार लिंक करायचं असेल तर हा जो Form आहे हा Form मी तुम्हाला PDF स्वरूपामध्ये या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. तिथं त्या लिंकवर क्लिक करून हा Form तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. इथं प्रथम तुमच्या बँकेचं नाव, जी काय बँकेमध्ये तुमचे खातं असेल त्या बँकेचं नाव, Bank of India, Bank of Baroda जे काय असेल ते. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही Application Form देणार आहेत बँकेत ती तारीख तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा अकाउंट नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर बँक अकाउंट नंबर परत तुम्हाला इथं टाकायचा आहे. आता मित्रांनो, यामध्ये तुमच्या खात्याला बघा, या चार जे पर्याय तुम्हाला दिले ते चारपैकी तुम्ही काय करायचं आहे, पहिल्या नंबरचा जो पर्याय आहे तो पर्याय तुम्हाला इथं निवडायचा आहे किंवा टिकमार्क करायचा आहे. त्याच्यानंतर परत खाली यायचं आहे, तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला इथं लिहायचा आहे. आधार कार्डवर जसं नाव आहे तसं तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही सही करायची आहे, तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID या सर्व गोष्टी भरायची आहे. परत इथं आल्यानंतर कन्फर्मेशन तुम्हाला जी काही स्लिप देणार आहेत, बँक ऑफ इंडिया असेल किंवा जी कोणती बँक असेल ती बँक तुम्हाला ही पावती आधार लिंकिंगची पावती तुम्हाला देणार आहे. त्यामध्ये पण अकाउंट नंबर, तुमचं नाव, त्याच्यानंतर ती ब्रँच जी काय असेल त्या ब्रँचेचं नाव, आधार नंबर आणि मोबाईल नंबर आणि डेट आणि बँकेचा जो काही ऑफिसर आहे त्या ऑफिसरची सही, अशा पद्धतीने ही पावती तुम्हाला ती फाडून देणार आहेत. अशा पद्धतीने हा Form भरायचा आहे. त्याला तुमचं बँक खात्याचा जो काही पासबुकची झेरॉक्स आहे ती झेरॉक्स आणि आधार कार्डची झेरॉक्स हे दोन्ही गोष्टी जोडून तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये द्यायचं आहे. त्यानंतर बँकेतला कर्मचारी हे तुमच्या खात्याला तुमचं आधार लिंक करतील. आता तुमच्या खात्याला आता मित्रांनो तुमच्या खात्याला तुमच्या आधार लिंक आहे का नाही किंवा तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे हे कसं ऑनलाईन करायचं तर तुम्हाला परत तुमच्या आधारच्या वेबसाईटवर यायचं आहे. आधारच्या वेबसाईटला आल्यानंतर इथं वरती जे चार डॉट्स दिसतात त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं परत एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. आता तुम्हाला इथं यायचं आहे. तुमचा मित्रांनो हे तुम्ही कधी बघू शकता, तुमच्या आधारला जर तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्ही या गोष्टी पाहू शकताय. आता बँक सीडिंग स्थिती तुम्हाला इथं यायचं आहे. बँक सीडिंग स्थितीला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो परत तुमच्यासमोर ओपन होईल. आता मित्रांनो इथं तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. जो काही तुमचा आधार नंबर असेल तो आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. मी मित्रांनो माझा आधार नंबर जो काही आहे तो टाकत आहे. तुम्हीही तुमचा आधार नंबर न चुकता तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर पुढं जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा देखील न चुकता तुम्हाला इथं टाकायचा आहे. जो काही कॅप्चा असेल तो कॅप्चा तुम्हाला न चुकता इथं टाकायचा आहे. जसा कॅप्चा असेल तसं तुम्हाला टाकायचं आहे. तो कॅप्चा टाकून झाल्यानंतर log in with OTP या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर तुम्हाला एक OTP प्राप्त होईल. तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे. आता मला OTP प्राप्त झालेला आहे तर मी तो OTP इथं टाकत आहे. OTP टाकून झाल्यानंतर लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो परत तुमच्यासमोर ओपन होईल मित्रांनो. आता इथं परत यायचं आहे. इथं परत आल्यानंतर बँक सीडिंग जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं बँक सीडिंग स्थिती या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता मित्रांनो या वेबसाईटला प्रॉब्लेम आहे, तर आपण दुसऱ्या वेबसाईटनं म्हणजेच NPC वेबसाईटवरनं कसं लिंक करायचं ते पाहूया. NPCI या वेबसाईट ही सर्च करायचं आहे. npci.org.in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर अशा पद्धतीने या वेबसाईटचा इंटरफेस दिसेल. मित्रांनो, तुम्हाला इथं बरेचसे ऑप्शन दाखवले, तर कन्झ्युमर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कन्झ्युमर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली परत तुम्हाला Bharat Aadhaar seeding enable, Bharat Aadhaar seeding enable हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक आता मित्रांनो इथं तुम्हाला अशा पद्धतीनं हे वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथं प्रथम तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि पुढं डोळ्या या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा तुम्हाला आधार नंबर दिसून जाईल. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं रिक्वेस्ट फॉर आधार, तर तुम्हाला इथं दोन ऑप्शन दिले जाईल, तर तुम्ही सीडिंग हा ऑप्शन वापरायचा आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट your bank, तुम्हाला इथून बँक तुमची काय करायची, निवडायची आहे. निवडून झाल्यानंतर खाली तुमचा जो काही अकाउंट नंबर आहे मित्रांनो, इथून बँक सिलेक्ट निवडून झाल्यानंतर इथं तुमचा अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर परत तोच अकाउंट नंबर तुम्हाला खाली कन्फर्म अकाउंट नंबर या ऑप्शनवर टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं टिकमार्क करायचे आहे. टिकमार्क केल्यानंतर तुमच्या जो काही कॅप्चा दिसतो तुम्हाला समोर तो कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तो कॅप्चा टाकून झाल्यानंतर प्रोसीड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरच तुम्हाला SMS येईल, OTP येईल, तो OTP confirm करायचा आहे, व्हेरीफाय करायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला तो OTP confirm झाल्यानंतर तुमचं जे खातं आहे ते खातं तुमच्या बँकेला NPCI link होऊ शकतं. आता आपलं खातं हे NPCI link कसं करायचं ते आता आपण ऑनलाईन बघितलेलं आहे. तर तुम्हाला कुठे यायचं आहे मित्रांनो, होम पेजवर NPCIच्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला NPCIच्या जी मगाशी मी वेबसाईट सांगितली त्या NPCIच्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला आता इथं request for Aadhaar seeding, check your service status, get Aadhaar mapped status आणि गेट आधार मॅपिंग हिस्ट्री. आता तुम्हाला इथं दोन प्रकारे तुम्हाला गेट आधार मॅप्ड स्टेटस तुम्ही बघू शकता, म्हणजे तुमच्या आधारला आता कोणती बँक लिंक आहे ते देखील इथून तुम्ही पाहू शकता. गेट आधार मॅपिंग हिस्ट्री या ऑप्शनवर देखील तुम्ही क्लिक करून तुमच्या आधारला कोणकोणत्या बँक लिंक होत्या ते देखील तुम्ही इथनं पाहू शकता. आता आपल्याला आपल्या आधारला बँक लिंक आहे का नाही ते कसे पाहायचं, तर त्या ऑप्शनवर क्लिक करायचं. इथं तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुमचा जो काही जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि चेक your status असं या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या मोबाईलला जो किंवा तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या लिंकवर एक OTP जाईल. OTP तुम्हाला इथं व्हेरीफाय करायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे ते दाखवेल. निश्चितच मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला चांगल्या प्रकारे किंवा या व्हिडिओमधली माहिती चांगल्या प्रकारे समजली असेल. आता मित्रांनो, पहिला हप्ता हे सर्व झालं असेल तर पहिला हप्ता कधी जमा होणार? तर मित्रांनो, पहिला हप्ता हा 15 ऑगस्ट आणि 14 ऑगस्टला तुमच्या खात्यामध्ये थेट, म्हणजे जर खातं तुमचं Maha DBTला NPCI link असेल तर थेट तुमच्या आधार जे आहे ते आधार तुमच्या खात्याला लिंक असेल तर थेट तुमच्या खात्यामध्ये हे पैसे 14 आणि 15 ऑगस्टला थेट पाठवले जाणार आहेत मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला ही सर्व प्रोसेस करून ठेवायला पाहिजे. प्रोसेस नसेल तर करून ठेवा. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.